एरवी ज्येष्ठांच्या पावलांवर कनिष्ठ पावले टाकून मार्गक्रमण करतात, पण आज मुंबईत उलटी गंगा वाहिली. कनिष्ठांच्या पावलावर पाऊल टाकून ज्येष्ठांनी मार्गक्रमण केलं. राहुल गांधी, ममता बॅनर्जी यांच्या पावलावर पाऊल टाकत शरद पवारांनी येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत टेम्पल रन सुरू केला. लोकसभा निवडणुकीपूर्वी राहुल गांधींनी टेम्पल रनचा प्रयोग केला होता. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी देखील टेम्पल रनचा प्रयोग करून सॉफ्ट हिंदुत्वाची लाईन पकडली होती. या दोन्ही नेत्यांना विशिष्ट मर्यादेत यश मिळालं, त्यामुळे तीच लाईन पुढे खेचत शरद पवारांनी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या निमित्तानं टेम्पल रन केला. यासाठी त्यांनी आज जावयाला आणि नातीला बरोबर घेतलं. एरवी शरद पवार स्वतःच्या पुरोगामी प्रतिमेला जपत असतात. त्यांच्या तोंडी नेहमी महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकरांचा आहे अशी भाषा असते. इतकंच नाही तर मध्यंतरी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना टोला हाणताना मी पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातो पण फारसा गाजावाजा करत नाही असं वक्तव्य केलं होतं. महाविकास आघाडीचं सरकार असताना पवार पुण्यातल्या भिडेवाडा परिसराची पाहणी करायला गेले असताना ते दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शनाला जाणार असा मोठा गाजावाजा झाला होता. परंतु पवार दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या दरवाजापर्यंत पोहोचले पण ते आतमध्ये गेलेच नाहीत. आपण मांसाहार केल्यानं मंदिरात जाऊन दर्शन घेतलं नाही असं नंतर पवारांनी पत्रकारांना सांगितलं होतं. मध्यंतरी अजित पवार देखील आपल्या सगळ्या आमदारांसह गुलाबी जॅकेट घालून सिद्धिविनायकाच्या दर्शनाला गेले होते. अजितदादा देखील देवदेव करणाऱ्या नेत्यांपैकी नाहीत, पण महायुतीमध्ये आल्यानंतर त्यांना आपला गुण लागलाय, ते सिद्धिविनायक अशा दर्शनाला गेले असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. त्या पलीकडे जाऊन आज शरद पवार यांनी राहुल गांधी आणि ममता बॅनर्जी या ज्युनियर नेत्यांच्या पावलावर पाऊल टाकून टेम्पल रन केला. ते जावई सदानंद सुळे आणि नात रेवती सुळे यांना घेऊन लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचले. त्यांनी चिंचपोकळी राजाचंही देखील दर्शन घेतलं. निवडणूक वर्षात कुठलीही रिस्क घ्यायची नाही, मग अगदी आपण जाणीवपूर्वक निर्माण केलेल्या पुरोगामी प्रतिमेला थोडा धक्का लागला तरी चालेल असा विचारच शरद पवारांनी केलेला दिसला. पण नेमकं आजच अमित शहा देखील या गणेशांच्या दर्शनाला पोहोचले, त्यामुळे श्री गणेश नेमका कोणाला पावणार याची उत्सुकता आता महाराष्ट्राला लागून राहिली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.